नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आहे एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार. आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार. विवाहित महिलांसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण असतो, कारण मार्गशीर्षच्या प्रत्येक गुरुवारी विवाहित महिला महालक्ष्मीचे व्रत, महालक्ष्मीची पूजापाठ करत असतात आणि शेवटच्या गुरुवारी, मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी विवाहित महिला महालक्ष्मीची पूजा मांडणी तर करतातच, पण त्यासोबतच विवाहित महिलांना घरा घरी बोलावून उद्यापन सुद्धा केले जाते. तर आज आहे तिसरा गुरुवार. आज तुम्हाला महालक्ष्मीच्या एका मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र जप तुम्ही एकवीस वेळेस केला तरी चालतो, एकशे आठ वेळेस म्हणजे संपूर्ण एक माळ केला तरी चालतो, पण कमीत कमी या मंत्राचा जप एकवीस वेळेस तुम्ही करायला पाहिजे. तुमची पूजा झाल्यानंतर किंवा संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस तुम्ही हा मंत्र जप करू शकतात. अगदी विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. महालक्ष्मीवर विश्वास असेल आणि तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, भरभराट आणि ऐश्वर, धनप्राप्ती हवी असेल तर या मंत्राचा जप करायला अजिबात विसरू नका. तुम्ही पूजा मांडणी करत असाल, उपवास करत असाल किंवा नाही करत असाल तरी तुम्ही या मंत्राचा जप विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने करायचा आहे. तरच माता तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमचे घर सुख, समृद्धी, शांतता, ऐश्वर्याने भरेल, आरोग्य प्रदान करेल तुम्हाला. माता लक्ष्मी नक्की प्रसन्न होते. म्हणून या मंत्राचा जप करायला अजिबात तुम्ही विसरायचं नाहीये. हा मंत्र अगरबत्ती दिवा लावून देवीसमोर प्रार्थना करून तुमची जी ही इच्छा असेल ती बोलून मग या मंत्राचा जप हळूवार सावकाशपणे तुम्हाला करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्मये नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्मे नमः. या मंत्राचा जप कमीत कमी एकवीस वेळेस आणि जर इच्छा असेल, करू शकत असाल तर एक माळ, संपूर्ण एक माळ देवघरासमोर बसून आधी इच्छा बोलून प्रार्थना करून मग तुम्ही नक्की करा. तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना माता लक्ष्मी पूर्ण करेल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.